माननीय आयुक्त सोलापूर महानगरपालिका सोलापूर, माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर सोलापूर, माननीय उपप्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर, माननीय उपायुक्त आशिष लोकरे यांना प्रत्यक्ष भेटून पत्र दिलेले आहे. विषय: आपल्या महानगरपालिका अंतर्गत असलेल्या घनकचरा संकलन विभागामध्ये अनागोंदी कारभार सर्रासपणे सुरू असून सदरील खालीलप्रमाणे सविस्तर तक्रार सादर करीत असून सदरील तक्रारीवर तात्काळ दिनांक 31/8/2025 रोजी कारवाई करून कारवाईचा अहवाल तक्रारदारास देण्यात यावा, अन्यथा स्वातंत्र्य दिन दिनांक 15/8/2025 रोजीपासून बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. उपरोक्त विषयास अनुसरून आपणासकडे तक्रारी निवेदन अर्ज सादर करण्यात येत असून सोलापूर महानगरपालिका सोलापूर अंतर्गत शहरातील घनकचरा संकलनासाठी सोलापूर महानगरपालिकेने वॉटर गॅस प्रोडक्ट या नाशिकच्या खाजगी कंपनीला दिनांक 1/1/2024 रोजी 3 वर्षाचा मक्ता दिला आहे. कारवाई करून नियमाबाह्य गाड्या जप्त कराव्यात. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे साहेब दोषींवर कडक कारवाई करणार का? सोलापूर शहराच्या स्वच्छतेसाठी असणाऱ्या घंट्या गाड्या रस्त्यावर धावत आहेत, पण अलीकडे समोर आलेले धक्कादायक बातमी महानगरपालिकेच्या यंत्रणेत गंभीर बेजबाबदारी व भ्रष्टाचाराचे संकेत देणारी आहे. कायद्याच्या उल्लंघन, नियमाचा भंग आणि अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शहराचा कचरा व्यवस्थापन प्रकल्प संशयाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. घनकचरा व्यवस्थापन विभागात खूप मोठा भ्रष्टाचार होत आहे, याचं एक उत्तम उदाहरण आहे. आयुक्त साहेबांनी या प्रकरणात जातीने लक्ष घालून बिन फिटनेस इन्शुरन्स गाड्या त्वरित बंद कराव्यात अथवा नियम करून घ्यावेत व मक्तेदारांवर कंपनीवर दंडात्मक कारवाई आणि कायदेशीर कारवाई करावी. महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबन व त्यांची सखोल चौकशी सुरू करावी. चौकशीअंती प्रचलित कायद्यान्वये कारवाई करावी व केलेल्या कारवाईचा अहवाल दिनांक 13/8/2025 रोजीपर्यंत देण्यात यावा, अन्यथा स्वातंत्र्यदिनी दिनांक 15/8/2025 रोजीपासून माननीय जिल्हा अधिकारी सोलापूर पूनम गेट समोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येईल. सदर आंदोलनापासून होणाऱ्या सर्व परिणामास आपण सर्वस्वी जबाबदार राहतील, कृपया याची नोंद घ्यावी. सदर आंदोलनाची हीच अंतिम नोटीस समजण्यात यावी, ही नम्र विनंती.